तर असं समोर समोर फोटो
मार दिला.
तरी सुद्धा त्याच्यावर काही कारवाई अजून करू.
कुठं थांबू? इथं थांबू का?
हा.
हो, थांबा, बॅनर दे. थांब, थांब, बॅनर, दोन मिनिटं. आम्ही वाईचा पश्चिम भाग की ज्याच्या त्यागातून हा धरणं, दोन धरणाची निर्मिती झाली आणि बराच भाग सुजलाम सुफलाम झाला. त्याच पश्चिम भागातून आज आम्ही कुसगाव हद्दीतील म्हणजे आमचे जी गावं आहेत कुसगाव, विठ्ठलवाडी, एकसर, व्याळी, बोरीव या गावातील सर्व ग्रामस्थ आज सन्माननीय महोदय कलेक्टर साहेब यांना आमचं गाराणं मांडायला आलो होतो. आमच्या गावाला लगतच अनधिकृतपणे हे जे खानपट्टा चालू आहे त्याला आमच्या ग्रामस्थांचा, शहरी गावांचा पूर्णतः विरोध आहे. आणि हे निवेदन देण्यासाठी आज आम्ही माननीय कलेक्टर महोदय यांना भेटण्यासाठी आलो होतो. संदर्भित खानपट्टा जे मालक आहे ते अतिशय गुंडगिरी पद्धतीनं आणि गावाला वेठीस धरत आहेत. त्या खानपट्ट्यामुळं गावाला लगत असल्यामुळं त्यांची रोजची शंभर शंभर वाहनं त्या ठिकाणून प्रवास करतायत. आज आमच्या मुलांचं गावाचं भवितव्य पूर्णपणे धोक्यात आलेलं आहे. त्यातून उडणारा तो सगळा जो धूळ आहे, पोपाट आहे, त्याच्यामुळे आमची शेती पूर्णतः नष्ट होत आलेली आहे. मुलांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे आणि एक नाही तर चार गावं एका खानपट्ट्यामुळे वेठीस धरण्यात आलेली आहेत. याला कोणताही कोणाचा तरी आश्रय असल्याशिवाय आणि प्रशासनानं त्याच्यावर आज आम्ही त्या संदर्भामध्ये की पत्र आम्ही ह्या संदर्भातलं माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब यांना आम्ही परस्पर भेटून या संदर्भामध्ये आमचं गाराणं मांडलं होतं आणि त्यांनीही त्या संदर्भामध्ये तातडीनं कारवाई करावी असे आदेश असूनही जिल्हा प्रशासनानं अजूनही आमच्या त्या दखल घेतलेली नाही आणि याला आम्ही ग्रामस्थ पूर्णपणे वैतागलेलो आहोत. आणि प्रशासनानं जर का तातडीनं जर का हा विषय आमचा तातडीनं सोडवला नाही तर आम्ही सर्व ग्रामस्थ कलेक्टर ऑफिसच्या समोर आत्मदहन करणार आहोत. शेवटी की तुम्हाला खानपट्टा महत्वाचा आहे का ग्रामस्थांचं आरोग्य महत्वाचं आहे हे प्रशासनानं आता निर्णय घेणं गरजेचं आहे. आणि आमच्या चारही गावांचा ह्याला कडेकोट आणि म्हणजे विरोध प्रचंड आहे की बाब प्रशासनानं समजून घ्यावी. जर का आमच्या ग्रामस्थांनी जर का मर्यादांचं उल्लंघन त्यांनी जर का केलं तर ग्रामस्थ याच्यामध्ये आम्ही मोठ्या स्वरूपात या ठिकाणी आंदोलन करू आणि आम्हाला न्याय जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आम्ही प्रशासनाकडे दाद मागू. पण प्रशासनानं आमच्या येणाऱ्या पिढीचा, आमच्या कुटुंबांचा रितसर विचार करून तातडीनं खानपट्टा बंद केला पाहिजे. कोणत्याही ग्रामसभेची परवानगी नसताना कोणत्याही गावानं यांना खान चालवण्याची परवानगी दिलेली नाहीये, तरीही खोटी कागदपत्र सादर करून चुकीच्या पद्धतीनं ते खानपट्टा चालवत आहेत. प्रशासनाचा न याने तातडीनं त्याला लगाम घातला पाहिजे आणि तातडीनं बंद म्हणजे बंदच झाला पाहिजे, एवढी एकमुखी मागणी घेऊन आम्ही सर्व ग्रामस्थ कलेक्टर ऑफिस कलेक्टर कलेक्टरांना आम्ही भेटायला आलेलो आहे. पंधरा दिवसामध्ये जर का मंत्री कलेक्टर महोदयांनी जर का तो खानपट्टा बंद नाही केला तर आम्ही सर्व ग्रामस्थ रस्ता बंद करून रस्त्याची वाहतूक त्यांची चालू करून देणार नाही आणि त्याच्यानंतर होणाऱ्या प्रकारास पूर्णतः प्रशासन जबाबदार राहील हे आम्ही प्रशासनाला सांगू इच्छितो. त्यामुळे इथून तातडीनं योग्य ते कारवाई प्रशासनानं करावी ही आमची प्रशासनानं नम्र विनंती आहे.
नमस्कार,
एक मिनिट.
मी कुसगावचे सरपंच. आमच्या गावाकडून कुठलाही ठराव दिलेला नाही आहे. न ठराव देता त्यांनी खाण सुरू केलेली आहे. त्या खाणीपासून आम्हाला खूप त्रास होत आहे. आमच्या लहान मुलांना श्वसनाचा त्रास होतो आहे. आमच्या पिण्याच्या पाण्याची टाकी तिथंच आहे, तिलाही तडे जात आहेत. शिवाय जललक्ष्मी ही शेतीची पाईपलाईन तिथून जात आहे, ती वारंवार तुटत आहे. तरी प्रशासनाने ते बंद करावी. खाण आम्हाला नको आहे, ती बंदच करावी ही आमची विनंती आहे.
नमस्कार, मी प्रवीण महादेवरे, ग्रामस्थ एकसरचा रहिवासी पार्टेवाडीचा. आता आमच्या इकडे जो भाग होता तो सुजलाम सुफलाम होता, तर सध्या खाणीचा व्यवसाय चालू झालेला आहे तिकडे, ओके. आणि ते अवैध व्यवसाय चालू झालेला आहे, त्यामुळे आमच्या इकडे शेत जमिनी नापीक व्हायला लागलेली आहे. लहान मुलांना खूप त्रास होत आहे, सगळीकडे धूळ उडते असे, आणि त्यामुळे खूप लोकांचे प्रॉब्लेम होत आहेत. आणि जो आमचे पांदीचे रस्ते वगैरे आहेत शेती डोंगरात जाण्यासाठी, ते सुद्धा सध्या रस्ते बंद झालेले आहेत. आणि जे टँकर डंपर वगैरे येतात, तर डंपरचे ड्रायव्हर वगैरे असतात, तर जे म्हातारे वगैरे असतात शेतामध्ये, त्यांना दम टाकतात की तुम्ही या रस्त्याने येऊ नका, ट्रक आला तुम्ही बाजूला जा, तर तिथे धमकीचे पण प्रकार चालू आहेत असे. तर संबंध चार गावांना त्यामुळे वेठीस धरलेलं आहे. तर सध्या ते क्रशरचं काम पूर्णतः बंद व्हावं त्यासाठीच आम्ही संपूर्ण चारही गावचे इथे नागरिक जमलेलो आहे. धन्यवाद.
ग्रामस्थ उभे राहा सगळे आपले.
एक मिनिट.
ते एक बरं आहे, आता सगळे फोटोग्राफर आहेत आता.
महाराज साहेब बोलले ते म्हणजे की तुम्ही आता सकाळीच भेटून गेला. महाराज साहेब म्हणले की हे करू पण साहेब, हे फक्त तातडीने याच्यावर योग्य ती उचित कारवाई करावी अशी आमची इच्छा आहे.
धन्यवाद.